नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 29 ऑगस्ट 2024. तर आपण सांगितलेलं आहे की 1 तारखेपासून 1, 2, 3, 4, 5 तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, कन्नड, पैठण, छत्रपती संभाजीनगर या सर्व भागांना वाहुनी स्वरूपाचा पाऊस 2 तारखेला आणि 3 तारखेला पडण्याची शक्यता आहे. जिथे वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडणार नाही तिथे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. बघा, 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत, 4 तारखेपर्यंत जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस राहील. 2 व 3 तारखेला पावसाचा जोर जास्त असेल, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. 1 तारखेपर्यंत आपल्या शेतातील कामे आटपून घ्या, कारण की 1 तारखेपासून पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस चालू होणार आहे. आणि 5, 6, 7, 8, 9, 10 तारखेला रिमझिम स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा पाऊस अधूनमधून चालू असेल. त्यानंतर पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होऊन 10 तारखेच्या नंतर म्हणजे 11, 12, 13, 14, 15 तारखेला पुन्हा जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथून पुढचा पाऊस हा जोरदार वाहुनी स्वरूपाचाच प्रत्येक वेळेस असणार आहे, याचीही नोंद घ्यायची आहे. आपल्या विहिरींनाही पाणी येणार आहे, धरणांनाही काही प्रमाणात पाणी येण्याची शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. परतीचा पाऊसही जोरदार वाहुनी स्वरूपाचा पडण्याची शक्यता राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. माझं नाव रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ज्यांना कोणाला हवामानाविषयी अंदाज पाहिजे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी हवामानाविषयी अंदाज मिळेल. धन्यवाद.